तर ही शेंग आहे, त्याला असं तोडायचं दोन्ही बाजून पहिलं. आणि हा बघा, हा दोर दिसतोय तुम्हाला. हा इकडे हवा एवढी सुटली आहे ना, ॲक्च्युली आपल्याला दिसत नाही आमच्या इथे जास्त, कारण ही जी झाडं आहेत समोरची ती सगळा हवा अडवून ठेवतात. खोपीवरती चढून पण शेंगा काढू शकतो, एवढ्या शेंगा आहेत. <laughs> निवळी ॲक्च्युली आमच्या जवळपासच 3 आहेत. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता 9:30 वाजलेत. तर घराचं मंडळी काम आपल्याला करायचं होतं, पण झालं असं की परवा दिवशी म्हणजे 2 दिवसांनी गावची जत्रा आहे, म्हणजे आमच्याकडे किरका म्हणतात शॉर्टकटमध्ये राखण. तर ती गावची किरका असल्यामुळं परत मग एक दिवसाचा मध्ये गॅप होईल, तर त्या कारणाने आपण घराचं काम मग 2 दिवसांनी करायचं ठरवलं आहे. तर आज मंडळी सकाळची वेळ आहे, तर मस्त सकाळ झालेली आहे, ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. माहिती नाही पण असं वाटतंय पाऊस येईल, कारण ढगाळ ढगाळ वातावरण आहे आणि वेगळंच झालं. काल संध्याकाळी तर पाऊस येईल असं पूर्ण वातावरण झालं होतं. हे बघा वातावरण कसं आहे, वरती ढग दिसतंय तुम्हाला, मस्त एकदम छान वातावरण झालं. पण पाऊस नाही पडला पाहिजे. आत्ताच्या पावसाने ना ॲक्च्युली माणसांना आजार पडतात जास्त, म्हणजे रोगराई जास्त येते, कारण हा अवकाळी पाऊस, कधीही पडणारा पाऊस. कारण आता काजूला पण तुरे आलेत बऱ्याच ठिकाणी, आपल्या काजूला पण हळूहळू तुरे यायला लागलेत. हे बघा, तर आता जर पाऊस पडला ना तर हा तुरा पूर्ण गळून जाईल आणि मग काजू धरणार नाहीत. हे बघा आता ऊन होतं, आता बघा लगेच कसं झालं आहे. तर असं हे गावाकडचं वातावरण आहे. तर मंडळी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मध्ये एकदा दाखवलेलं की आईने काहीतरी एक इंटरेस्टिंग भाजी आणली आहे, घराच्या पुढे आपण ती लावलेली आहे. आपला घराचा पूर्ण परिसर पुढचा मुहूर्त होता देवदिवाळीचा, तर इथे सुरुवात आपण केली आहे घर तोडायची. तर लवकरात लवकर घराचं पण काम चालू होईलच म्हणा. तर इकडे ह्या साईडला बघताय, तुम्हाला दाखवतो. हे जे आहे ना, आता इथे सगळे जे काय होतं पावसाच्या अगोदरचं ते सगळं आता मोकळं केलेलं आहे. आणि इकडे हा जे बघताय तुम्ही, हा आहे घेवडा. हा बघा, हा घेवडा म्हणजे बऱ्याच जणांनी घेवडा तर बघितलाच असेल, पण हा वेगळ्या पद्धतीचा घेवडा आहे. हे बघा, ह्याला अशा शेंगा येतात, दिसते तुम्हाला, ही शेंग आहे. तर ह्या शेंगाची भाजी करतात. तर तुमच्या साईडला ह्याला वेगळ्या पद्धतीने पण बोलत असतील, काही काही जण बोलतात काहीतरी 4 धारी शेंगा, 3 धारी शेंगा, 4 धारी शेंगा, कारण ह्याला 4 धार आहेत. हे बघा, पण आमच्याकडे ह्याला घेवडाच म्हणतात. तर ह्याची फुलं साधारण अशी असतात. हे बघा, जो दुसरा घेवड्याच्या शेंगा असतात ना तशा टाईपचंच याला फुलं येतात. तर याच्या शेंगा आईने थोड्याफार काढल्या आहेत आणि त्याच्या आपल्याला आज बनवायची आहे bhaji. गावाकडचा मस्त परिसर आणि आपला हा राजवाडा. इकडे पेरूचं झाड आहे. चला काय करायचं आहे भाजीचं,
नाही सोलायची आता.
सोलायची. तर इकडे बघताय ह्या आहे शेंगा दिसत आहेत का? काय करायचे त्या सोलायच्या.
सोलायच्या कापूस जरा जरा येतो, जास्त नाही.
अच्छा, भाजून सोलायचं फक्त काय?
बाजून सोलायचा.
अच्छा, असा हे चारी बाजून काढायचं शेंग.
ते येतो सगळीकडेच नसतो रे.
इथला येतो येतो तो काढायचा.
येतो तिथला काढायचा.
अच्छा, तर ही शेंग आहे, त्याला असं तोडायचं दोन्ही बाजून पहिलं. आणि हा बघा, हा दोर दिसतोय तुम्हाला हा, तर असा दोर सगळ्या बाजूनी नाही आहे, तो
नाही, एका ठिकाणीच असतो.
दोन बाजून दिसतोय. इकडचं येतो की नाही माहिती नाही, नाही एका साईडचाच आहे. हा बघा, या बाजूचा दोर निघतो ना तो काढायचा पूर्ण आणि इकडे ठेवायचा. इझी आहे एकदम, असं काय आहे. दोन बाजूचा पण निघतोय, काय काय जणांचा एकाचा निघतोय.
हा काय?
तर जे काय निघेल दोर तो काढून घ्यायचा पूर्ण. हे बघा, हा इकडचा प्लेन भाग आहे पूर्ण, हे दोन बाजू प्लेन आहेत आणि इकडे आहे ना याला आतमध्ये असा धाग्यासारखा आहे, तो भागच काढायचा आपल्याला. मी bhaji पहिल्यांदाच खाणार आहे, बघूया कशी लागते, सांगतो तुम्हाला. आईने एकदा खाल्ला ना?
हो.
आईने खाल्ली एकदा बनवून. तर या शेंगा आता मस्त साफ करून झाल्यात. हे बघा, दोर काढलेले आहेत इकडे. तर आता काय करायचे, कापून घ्यायचे.
आता कापून घ्यायचा.
अच्छा, बारीक बारीक कापून घ्यायचे. हे बघा, असे बारीक बारीक आहे ना कापून घ्यायचे, स्टार सारखं दिसतंय बघा, एकदम स्टार असतो. त्यांच्या आतमध्ये ॲक्च्युली बिया असतात बारीक बारीक, तर त्या पण घ्यायच्याच. म्हणजे ह्याला काय दुसरं सोलायचं नाही, वरचा धागा तेवढा काढायचा आणि कापून घ्यायचं. बारीक बारीक बिया असतात. वारा भरपूर सुटला आहे.
हा.
पाऊस येणार आहे बाबू.
काय माहिती आता पाऊस येतोय का काय होतंय ते.
वारा बसला ना की पाऊस येईल.
अच्छा, वारा आहे म्हणून पाऊस नाही का आता?
हम्म.
इकडे हवा एवढी सुटली आहे ना, ॲक्च्युली आपल्याला दिसत नाही आमच्या इथे जास्त, कारण ही जी झाडं आहेत समोरची ती सगळा हवा अडवून ठेवतात आणि त्यामुळं इकडे आमच्या पट्ट्याला इकडे लगेचच हवा पास होत नाहीत. जर तुम्हाला आवाज येत असेल ना तर तो हवेचा आवाज आहे. दिसतंय का तुम्हाला तिकडची झाडं केवढी हलत आहेत? आणि हा फणसाला बघा काहीच लागत नाही. त्याचं कारणच असं की तिकडे आपले चिकू, आंबा, इकडे वरती शिवण आहे, परत फणस आहे, इकडे वरच्या साईडला आंबा आहे. त्यामुळे आमच्या घराकडे हवा पासिंग जास्त होत नाहीत. तर आजूबाजूला झाडं असण्याचा हा एक फायदा आहे, म्हणजे हवेपासून संरक्षण पण करतात ही झाडं. एकदम घराच्या जवळ झाडं नसावीत, पण घराच्या थोडीफार लांबीवर आहे ना झाडं असलेली कधी पण चांगली. पाऊस आला तर लगेच पण येईल. हे ढग बघा इकडे आहेत, हे काळे काळे ढग पण आहेत मध्ये मध्ये, मध्ये मध्ये पांढरे पांढरे ढग आहेत. ह्याच्या आतमध्ये हे बघताय ना, हे दाणे आहेत, तर ह्याच बिया त्याच्या खाऊ शकतो ना हे.
हम्म.
इकडे बघताय तर हे बघा, हा जून एक घेवडा होता, तर त्याचे हे दाणे एकदम वाटाण्यासारखे आहेत, मस्त. त्यामुळे कसं जून करून देत नाहीत, ही शक्यतो घेवडा भाजी असते ती कोवळी असतानाच खातात. आणि मग हे दाणे झाले तर दाणे मग आपण भाजीत टाकू शकतो. तर एक आपल्याला जून भेटलेला, त्याचे दाणे. भाजी आता मस्त कापून झाले, तर काय करायचं आहे आता?
जरा चुलीवरनं उकडायची, एक कड काढायचा, मग त्याचा तर कडवसपणा असतो ना, तो जातो.
हां, अच्छा ठीक आहे. तर आता भाजी शिजवून गेला आहे, त्याच्यानंतर मग फोडणी द्यायची.
हम्म.
घेवडा मंडळी साफ करून झाला आहे. तर आता मी सध्या चाललेलो आहे थोडंसं वनगेवाडीमध्ये, कारण घराचं जे काही सामान वगैरे आपलं असणार आहे तर ते सगळं शिफ्ट करायचं आहे वनगेवाडीमध्ये. तर जरा रूम वगैरे बघून येतो. मोकळं झालं आहे बघा आमचं जुनं घर, अंगण वगैरे सगळं आता कसं जमीन करतात. पाऊस गेला एकदा का सराई झाली, भात कापणी झाली की त्याच्यानंतर अंगणाची जमीन केली जाते. ही बघा मस्त वाटतं सर्व अंगण. नाही आता कसं शेतात लोकं काहीतरी छोटे मोठे कामासाठी असतात, त्यामुळं मग घरं बरीचशी बंद आहेत. आणि हा शेवग्याचं झाड बघा किती लागलं आहे. हा बंडल त्यांचं शेवग्याचं झाड आहे. आपला शेवगा यावर्षी थोडा अजून आलेला नाही आहे फुलं वगैरे, पण ह्या शेवग्याला मस्त बहर आला आहे. ह्या बघा शेंगा बघा कशा आहेत, खोपीवरती चढून पण शेंगा काढू शकतो, एवढ्या शेंगा आहेत. <laughs> भरपूर आहेत. ह्याची फुलाची पण भाजी छान लागते आणि डांब्याची भाजी पण करतात किंवा मग डाळीमध्ये वगैरे त्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. हे बघा भरपूर लागलं आहे. ॲक्च्युली आमच्याकडे जर शेवग्याचं झाड एकदा लागलं ना की ते भरपूर लागतं, मग काय ते खाऊन खाऊन नाकी नाव. खाली बरेच जण विकतात पण Sangameshwar ला. आणि हा गावाकडचा वाडा, असे वाडे आता खूप कमी बघायला मिळतात, म्हणजे गुरांचा गोठा. तर हे सगळं शिवलं जातं गवताने आणि पेंड्याने. पाऊस यायच्या अगोदर हे पूर्ण शिवलं जातं. आणि ह्याच्यावरती भोपल्याचा वेल सोडलेला आहे. चला मंडळी, आता जर थोडी ॲक्च्युली साफसफाई करायची आहे तर ती करू. त्याच्यानंतर मग ती bhaji शिजत घातली ती bhaji पण करूया आणि मग सकाळची न्याहारी करू. सगळं सकाळी सकाळी लवकर लवकर होत आहे. आज इंटरेस्टिंग bhaji होती, म्हटलं आईला जरा करूया, कारण मी ही bhaji पहिल्यांदाच खाणार आहे. ती पण बघायला लागेल कशी होते. <laughs> तर हा आमचा मेन रोड, म्हणजे इकडे पुढे नेरदवाडी पाचांबे वगैरे गाव आहे आणि इकडे आपलं Sangameshwar ला गेलेला रस्ता. तर ही आपली वाडी, पलीकडची वाडी आणि ही इकडे वनगेवाडी. तर वनगेवाडीमध्ये आपण चाललो आहे आता. आणि इकडे नवीन बोर्ड आता लागलेत, कारण हा रस्त्याचं बांधकाम मंजूर झालं आहे. तर आपल्या गावापासून नेरदवाडी 4 किलोमीटर, 4 किलोमीटर पुढे गेलं की नेरदवाडीला पोचता येतं. तर चला जातो पटापट, कामं आवरतो. तर इकडे बघताय bhaji आईने शिजवून घेतली आणि त्यातलं पाणी आता ओतून टाकलं आहे. तर आता फोडणी द्यायची ना, कांद्यातली फोडणी.
कांद्याची फोडणी.
अच्छा, इकडे गावाकडची चूल मस्त पेटते आणि चुलीवरची आजची फोडणी, घेवड्याच्या भाजीची फोडणी खास. तेल मस्त तापलंय बघा, आवाज मस्त आला कांद्याचा. कांदा मस्त लालसर करून घ्यायचा छान एकदम. हे वर्षभर लागतात काय?
नाही काय माहिती, आमच्याकडे आता नवीन झालेत ना रे.
बघायला लागेल. पाणी घातलं तर वर्षभर लागतील तर काय आले. ते मिरची पावडर,
अलग
मिरची पावडर, हळद आणि
वाटलेला गरम मसाला
अच्छा हा गरम मसाला घरीच वाटलेला आहे आणि मीठ.
मीठ.
साध्या सोप्या पद्धतीने एकदम मस्त जेवण. आता वाटण वगैरे नाही वापरत ना.
नाही.
मीठ मसाला हळद टाकला की आपलं bhaji तयार. पालेभाजी टाईपचीच ही bhaji आहे ना.
हे बघा, पाणी काढून घेतलं आहे नाही. भाजी जास्त नाही, एकदम म्हणजे 50-60% शिजली तरी बस झाली. बाकी कशी आपण फोडणीवरती आता शिजवणार आहे. पाणी नाही वापरायचं ना आता, पाणी नाही परत वापरायचं याच्यामध्ये.
नाही.
आता दिसते एवढी कमी होईल ना ही भाजी शिजली की.
तर शिजली की जरा कमी होईल.
स्लो चुलीवरतीच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता कसं झाकण मारून थोडा वेळ ठेवायचं वाफेवर शिजायला, मग एक 10 मिनटामध्ये होईल ना.
हां.
10 मिनटामध्ये भाजी खायला तयार. ओके, झाकण मारलेलं आहे. तर थोडा वेळ भाजी मस्त शिजू द्या, मग जेवूया. चला मंडळी, भाजी मस्त तयार झालेली आहे. जेवून घेऊया सकाळची न्याहारी. आजच्या न्याहारीमध्ये घेवड्याची भाजी आणि मस्त तांदळाची भाकरी आहे. भाजी बघा मस्त तयार झालेली आहे आणि आता आपल्याकडे ही घेवड्याची भाजी आणि तांदळाची भाकरी असं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला या. सकाळच्या न्याहारीमध्ये कसं गावाकडे जास्त काय नाही, पण एक तास भाकरी तरी खाल्ली ना तरी बरं वाटतं. या मंडळी जेवायला या. पहिल्यांदाच खाणार आहे ही घेवड्याची भाजी, कशी झाली आहे बघूया. सॉलिड झाले. पालेभाजीच ती घेवड्यासारखीच लागते, ती तशाच टाईपची लागते, फक्त हा घेवडा जरा वेगळा आहे. तर छान अशी मस्त भाजी झालेली आहे. तर जेवून घेतो आता, नंतर भेटतो तुम्हाला. अशी भाजी कधी कोणी खाल्ली आहे का नक्की कमेंट करून सांगा, कारण ही भाजी गेल्या वर्षी बघितली होती ना पहिल्यांदा गावामध्ये, गेल्या वर्षी बघितलेली.
होय.
मग आता कसं सगळ्या गावामध्ये बऱ्यापैकी लोकांनी लावला आहे तो घेवडा. तर ही भाजी तुमच्याकडे काय बोलतात किंवा तुम्ही काय खाल्लं आहे का कधी अशी भाजी, तर नक्की कमेंट करून सांगा. चला जेवण घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. चला मंडळी, जेवण वगैरे मस्त झालं आहे. तर मी आता आलो आहे वरती रोडवरती. ॲक्च्युली जरा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मोबाईल ठेवलेला आहे, तर तो बघायला लागेल किती झालं आहे काय झालं आहे, कारण गावाकडे नेटवर्कचे इश्यू दिवसेंदिवस वाढत चाललेत, कमी व्हायला पाहिजे ते वाढत चाललेत, का माहिती नाही. ॲक्च्युली ढगाळ वातावरण असतं ना, त्यामुळे पण कदाचित नेटवर्कचे इश्यू होत असतील. कारण ह्या सगळ्या गोष्टी गावाला अपेक्षा आपण करतो आहे की लवकरात लवकर काहीतरी होईल, पण माहिती नाही कधी होईल.
ही आमची ग्रामपंचायत. ग्रामपंचायतच्या इथे सुद्धा सध्या नेटवर्क चांगलं येत आहे. निर्मल तंटामुक्त ग्रामपंचायत निवळी. ही निवळी मंडळी Sangameshwar निवळी. निवळी ॲक्च्युली आमच्या जवळपासच तीन आहेत. एक येते ती की रत्नागिरी निवळी, गणपतीपुळेजवळ जी निवळी आहे ती एक निवळी, Sangameshwar वरची ही दुसरी निवळी Sangameshwar निवळी, आणि तिसरी येते चिपळूणमध्ये आहे ती चिपळूण निवळी. अशा निवळी तीन आहेत जवळपासच. गावांची नावं सेम झाल्यामुळे बऱ्याच वेळा इश्यू होतो. कारण होतं काय माहिती आहे का, बऱ्याच जण रत्नागिरी जाताना निवळी फाटा आहे तर त्या निवळी फाट्याला माझं गाव समजतात आणि मग बऱ्याच जण तिकडून कॉल किंवा मग इंस्टावरती FBवरती SMS करतात की तुझ्या निवळीला आलो आहे. पण ती निवळी वेगळी आहे, आमची निवळी वेगळी आहे, पण त्यांना सांगावं लागतं. असो चला मंडळी, आलो आहे आता, बघतो व्हिडिओ किती अपलोड वगैरे झाले आणि मग काय ऑफिसची कामं परत आवरायची आहेत. तर चला आता पुरतं तरी मंडळी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.